देवांचे गुरु बृहस्पतींच्या संदर्भात आपण नेहमीच बोलत असतो, किंबहुना पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह, आयुष्यातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारक म्हणून आपण गुरु बृहस्पतीचा नेहमी अभ्यास करत असतो. ग्रहांमध्ये दोन गुरु आहेत. एक म्हणजे देवगुरु बृहस्पती, तर दुसरे म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य होय. आज आपण शुक्रदेवांचा अभ्यास करणार आहोत. राक्षसांचे गुरु असले तरी शुक्रदेव नैसर्गिक शुभग्रह आहेत. गुरुनंतर पत्रिकेतील सर्वात शुभग्रह कोणता असेल तर तो शुक्र आहे. अष्टक वर्ग पद्धतीमध्ये गुरुदेवांकडे सर्वाधिक 56 बिंदू आहे, तर शुक्रदेवांकडे 52 बिंदू आहेत. यावरून देखील पत्रिकेतील त्यांचं महत्त्व आपल्या लक्षात येऊ शकतं. शुक्र हा देखील दाता म्हणजेच देणारा ग्रह आहे. तो देखील नैसर्गिक शुभग्रह आहे. तो राक्षसांचा गुरु आहे, वेद शिकवणारा आहे.